पराभवाचं चिंतन करण्यासाठी भाजपनं बोलावलेल्या बैठकीमध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचा संयम सुटल्याने एकच गोंधळ उडाला. पक्षाच्या वतीने मात्र परिस्थिती सांभाळण्याचा प्रयत्न करण्यात आला.
सोलापुरातील भाजपच्या पराभवानंतर पराभवाच्या चिंतनासाठी खासदार धनंजय महाडिक यांना निरीक्षक म्हणून पाठवण्यात आलं. शनिवारी शांतीसागर मंगल कार्यालयात चिंतन बैठक सुरू होती. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केलेल्या विनंतीनंतर प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी सभागृहाच्या बाहेर थांबले होते. यावेळी अचानक गोंधळ उडाला. हा गोंधळ पाहताच माध्यमांच्या प्रतिनिधीनं तातडीनं आत जाऊन हा गोंधळाचा व्हिडिओ शूट केला. हे पाहताच भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी माध्यमांना परत विनंती करून बाहेर पाठवलं आणि दरवाजा बंद करून आत मीटिंग सुरू झाली. दरम्यान हा गोंधळ का झाला याची अधिक माहिती घेतली असता आतील सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना धनंजय महाडिक यांच्या भीमा सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळानं पाठिंबा दिला होता. त्याची चीड यावेळी काही युवा कार्यकर्त्यांनी व्यक्त करत निषेध नोंदवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं सभेत गोंधळ उडाला. भाजपचे कार्यकर्ते श्रीमंत बंडकर, सुदर्शन यादव, यतिराज होनमाने हे युवा कार्यकर्ते यावेळी उठून हातवारे करत असल्याचं पाहायला मिळालं.